Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील गुहा शिवारामध्ये पहाटेच्या सुमारास दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या पाच जणांच्या टोळीला राहुरी पोलीस पथकानं पाठलाग करून ताब्यात घेतलंय. तसेच आरोपींकडनं वाहनं आणि हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. अंधाराचा फायदा घेऊन मात्र दोन जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावरती गुहा परिसरात काही लोक पांढऱ्या रंगाची मालवाहतूक गाडी आणि दुचाकीवरती येऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती रात्री गस्तीवरती असणाऱ्या पोलीस पथकाला मिळाली होती. त्यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे आणि रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, हवालदार शाकूर सय्यद, पोलीस नाईक प्रवीण हिरे तसेच हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रवीण बागुल, विकास साळवे, सतीश आवारे, बाबासाहेब शेळके, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुराडे तसेच सचिन ताजने, आदिनाथ पाखरे, नदीम शेख, गोवर्धन कदम, रोहित पालवे, गणेश लिपणे, अमोल भांड, सचिन धनाड, संतोष दरेकर आदी पोलीस पथकानं गुहा परिसरामध्ये अठरा जुलै रोजी पहाटे चारच्या सुमारास छापा टाकला. त्यावेळी चार जणांना पोलीस पथकानं झडप घालून पकडलंय, तर तीन जण मोटरसायकल घेऊन पळून गेले. पोलीस पथकानं त्यांचा पाठलाग केला. पळून जाण्याच्या प्रयत्नात तीन जण मोटरसायकलीवरनं खाली पडले आणि पुन्हा पळू लागले. तेव्हा तिघांपैकी एकाला पकडून ताब्यात घेण्यात आलं. मात्र दोन जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेत. पोलीस पथकानं सुखदेव रामदास खिलतकर आणि साहिल सिकंदर सय्यद तसेच अरुण बाळासाहेब बर्डे, सोमनाथ रामदास गायकवाड, शक्तिमान रामदास गायकवाड अशा पाच जणांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे धारदार शस्त्र, दोऱ्या, स्क्रूड्रायव्हर, वेगवेगळे पाने, टेबल कटर तसेच लोखंडी कत्ती, लायटर असे साहित्य मिळून आलं आहे. आणि बाळू लहानू गायकवाड आणि नवनाथ तुकाराम पवार हे दोघे पसार झालेत. सदर सात आरोपींच्या विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पकडलेल्या पाच आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता न्यायालयाकडनं त्यांना पाच दिवसांची पोलीस रिमांड देण्यात आली आहे. पकडलेले आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावरती विविध पोलीस ठाण्यामध्ये चोरी, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.